नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कुरुंदवाड तालुका शिरोळ येथे किरकोळ वादातून अक्षय दीपक चव्हाण, राहणार मजरेवाडी कुरुंदवाड या तरुणाचा धारदार हत्यारांनी खून केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अवघ्या 12 तासांचे तीन आरोपींना अटक केली. ही घटना 6 जुलै रोजी रात्री 11:30च्या सुमारास सिद्धार्थ चौकात घडली. या प्रकरणी मृताचा भाऊ दिग्विजय चव्हाण यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. यावरून यश सुनील काळे, अमर जमीर तानवाडे, बापू वसवडेकर या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथके तयार करण्यात आले. तपास दरम्यान माहिती मिळाली की आरोपी शिरोली MIDC परिसरात काळ्या ॲक्टिवावरून लपून बसले होते. त्यानुसार पथकाने परिसरात शोधमोहीम आखली. पोलिसांनी पाठलाग करून गाडी सोडून पळणाऱ्या तिघांना शिताफीने अटक केली. या तपासात उघडकीस आले की यश काळे व मैतेश चव्हाण यांच्यावर 5 जुलै रोजी डोळ्यात डोळे पाहण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी झालेल्या मारहाणीचा राग मनात धरून यश याने साथीदाराच्या अक्षरशः धारदार शस्त्राने वार करून खून केला. आरोपींनी पुढील कारवाई कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.